नमस्कार मंडळी, मृदुला होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण दिवाळी स्पेशल फराळमध्ये मस्त असा चिरमुऱ्याचा भडंग बनवतोय. तर चला साहित्य बघूया. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी शेंगदाणे आणि धुवून कोरडे केलेल्या एक वाटी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि एक मोठी गड्डी लसूण आहे ती व्यवस्थित सोलून घेतले. आता इथे आपल्याला चिरमुरे घ्यायचे आहेत. इथे मी जवळजवळ 150 ग्रॅमसारखे चिरमुरे घेतलेत. चांगले व्यवस्थित चाळून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये बारीक अशी पिठी असते ना, पांढरी अशी पिठासारखं, बघू शकता तुम्ही ताटामध्ये, ते असंच वापरलं ना तर ते त्यांनी मसाल्याची चव पूर्ण चेंज होते. त्यामुळे चिरमुरे चाळून घेणं खूप गरजेचं आहे. आणि चिरमुरे मस्त असे कुरकुरीत आहेत. जर कुरकुरीत नसतील तर कढईमध्ये 2 ते 3 मिनिट एकसारखं हलवत त्यांना गरम करून घ्यायचं, ते मस्त असे कुरकुरीत होतात. आता हे सगळे चिरमुरे मोठ्या परातीमध्ये मी ठेवलेले आहेत. आता आपण एक मसाला तयार करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा आमचूर पावडर आणि लाल काश्मीरी पावडर असते ना ती मी 2 चमचे इथे घेतलेली आहे आणि कलर खूप छान येतो. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, म्हणजे अगदी पाव चमचा, 1 चमचा भरून धना पावडर, 1 चमचा साखर घालायची आहे, 1 चमचा बडीशेप, साखर आणि बडीशेप अजिबात मिस करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवीनुसार मीठ. आता याला छान असं बारीक करून घ्यायचं, साखर आणि बडीशेप छान बारीक होईपर्यंत. आणि बघू शकता मस्त असा आपला हा मसाला घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. कलर किती छान आलाय तुम्ही बघू शकता, स्मेलसुद्धा खूप मस्त येत होता. याला मी एका वाटीमध्ये काढून घेतला, म्हणजे यूज करताना सोपं होऊन जातं. आता जी आपण लसूण सोलून घेतली होती ना तिला छान असं ठेचून घ्यायचं आहे. ठेचून घ्यायचं म्हणजे खूप बारीक करायचं नाहीये, फक्त अशी चपटी झाली पाहिजे, कारण अशीच जर लसूण आपण तेलामध्ये घातली तर ती अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे लसूण आहे ती आवर्जून ठेचून घ्या, पण जशी मी व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी तशी, खूप बारीक करायची नाही. अशा पद्धतीची लसूण आहे ती भडंगमध्ये खूप छान लागते. तर आता ती सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता एका वाटीमध्ये मी मोहरी घेते 1.5 चमचा. जिरं मी फोडणीमध्ये वापरणार नाही, कारण आपण जिरेपूड मसाल्यामध्ये घातली होती. आता सगळी तयारी आपली झालेली आहे, सगळं साहित्य आपण एकत्र करून ठेवलंय, म्हणजे भडंग फोडणी देताना आपली काहीच म्हणजे घाई उडत नाही, गोंधळ उडत नाही. त्यामुळे आता इथे मी जी पळी दाखवते ना त्या पळीने 4 चमचे तेल घेतलेलं आहे. गॅस लावून आपल्याला तेल आहे ते छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम झालं की मगच याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे भाजायला अगदी 2 मिनिट लागतात, खूप फार वेळ लागत नाही. मस्त असे ओपन व्हायला लागले, तडतड त्यांचा आवाज बंद झाला आणि हलका कलर चेंज झाला की आपल्याला शेंगदाणे आहेत ते तेलामधून काढून घ्यायचे आहेत, कारण गरम तेलामुळे शेंगदाण्यांची जी कुकिंग प्रोसेस असते ती चालूच राहते पुढे काही वेळ, त्यामुळे खूप जास्त डार्क करायचे नाहीत, नाहीतर ते कडवट लागतात. जसे आपण शेंगदाणे भाजून घेतले ना तसेच आपल्याला जे खोबऱ्याचे काप आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. ते भाजताना सुद्धा आपल्याला फार वेळ लागत नाही, ते पटकन भाजून होतात, कारण सुकं खोबरं आहे ते.
एकसारखं मिक्स करत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चारी बाजूनी त्याला कलर आहे तो एकसारखा येतो. गोल्डन कलरवरती भाजले गेले की आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तेलातून छान असे निथळवून घ्यायचे आणि मग काढायचे आहेत. आता हे शेंगदाणे आणि जे खोबऱ्याचे काप आहेत ते चिरमुरे आपण परातीमध्ये ठेवलेत ना त्याच्यावरती घालणार आहे. आणि आता कढीपत्ता आहे तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मात्र जेव्हा आपण कढीपत्ता भाजतो ना तेव्हा गॅस बंद करायचा नाही तर तो जळण्याची शक्यता असते. कढीपत्ता भाजून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याला निथळवून घ्यायचं आहे आणि खोबरं आणि शेंगदाण्यासोबत आपल्याला चिरमुऱ्यावरती याला ठेवायचं आहे, कारण जर यामध्येच जर आपण फोडणी दिली ना तर बघू शकता कढीपत्ता असा तेलामध्ये घातल्यानंतर गोल गोल होतो, त्याच्यामध्ये सगळा मसाला जाऊन अडकतो आणि तो जेव्हा चिरमुरे म्हणजे भडंग आपण खातो ना तेव्हा तो अलगद काढून बाजूला ठेवला जातो आपसुकपणे, कारण त्याच्यामध्ये खूप सारा मसाला जाऊन अडकतो. तसं होऊ नये, कढीपत्ता छान कुरकुरीत लागावा भडंगमध्ये म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. बारीक सारीक सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण जर भडंग केला ना तर अगदी मार्केटसारखा बनवून आपल्या घरी तयार होतो. इथे बघू शकता मस्त अशी पानं आहेत ती भाजली गेली आहेत, छान निथळवून घेतलेत मी आणि आता आपल्याला याच्यावरती ठेवायचे आहेत. आता तसंच ठेवायचं नाहीये, छान मिक्स करून घ्यायचं. जर तसंच ठेवून वरती फोडणी ओतली ना तर तेच होतं, सगळे जे मसाल्याचे पार्ट आहेत ना ते पानामध्ये जाऊन अडकतात किंवा शेंगदाण्यांना चीर गेलेली असते ना त्याच्यामध्ये जाऊन अडकतात. त्यामुळे हलकं मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. आता मी गॅस पुन्हा लावलाय. गरम तेल झाल्यानंतर याच्यामध्ये आपण काढून ठेवलेली मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण मात्र छान भाजून घ्यायचा. लसूण जर हलका असा भाजला, जर मऊ मऊ असा मऊसर असला ना लसूण तर पूर्ण भडंग मऊ पडण्याची शक्यता असते कालांतराने. त्यामुळे लसूण पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत गोल्डन कलरवरती येईपर्यंत भाजून घ्यायचा. बघू शकता आता ह्या स्टेजला गॅस बंद करून मसाला घालायचा आहे. गॅस चालू असतानाच मसाला घातला तर मसाला पटकन जळण्याची शक्यता असते. गॅस बंद करून झाल्यानंतर अगदी मिनिटभर मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा, म्हणजे तो छान असा भाजला जातो. आणि मग आपल्याला हा सगळा मसाला आहे तो चिरमुऱ्यांवरती ओतायचा आहे. सुरुवातीला हा मसाला आहे तो चिरमुऱ्यांसाठी जास्त वाटतो, पण आपल्याला सगळा घालायचा आहे. म्हणजे जसं आपण त्याला छान मिक्स करू ना तसं चिरमुऱ्याला छान अशी चव येते, नाहीतर नंतर भडंग खाताना खूप फिका वाटतो. त्यामुळे सुरुवातीला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं, कारण फोडणी खूप गरम असते. जशी फोडणी हाताला म्हणजे सोसेल इतकी गार झाली की आपल्याला सगळं मिश्रण आहे ते हाताने चोळून चोळून मिक्स करायचं आहे. म्हणजे प्रत्येक चिरमुऱ्याला फोडणीचा अंश लागला पाहिजे, मस्त ते चवीला लागले पाहिजेत. यासाठी सगळ्या बाजून एकसारखी फोडणी लागली ना की भडंग सगळ्या बाजूनी चवीला एकसारखा लागतो. बघू शकता 1 मिनिट 2 मिनिट मिक्स केल्यानंतर भडंगला किती सुंदर असा कलर आलेला आहे. एकदम परफेक्ट आपला हा भडंग तयार झालेला आहे आणि चवीलाही परफेक्ट लागतो. तुम्हाला आजची recipe कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर recipe ला नक्की लाईक करा. पुन्हा भेटू. Bye bye.